नमस्कार. आजचे पंचांग गुरुवार 20 जून 2024 या व्हिडिओमध्ये अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. चला तर आता आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन देऊ. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. आज द्रौपदी मुर्मू यांचा वाढदिवस. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निर्वासितांना देऊन मान, मानवतेचा करूया सन्मान. जागतिक निर्वासित दिन. गजानन महाराजांचा एक सुविचार. आयुष्यातला कोणता क्षण केव्हा ज्ञान देऊन जाईल हे सांगता येत नाही. गण गण गणात बोते. आयुष्यात रोज उगवावी प्रसन्न सकाळ, दत्तगुरूंची कृपा राहावी सदा सर्व काळ. आज गुरुवार. गुरुवार हा तुम्हाला माहितीच आहे, गजानन महाराज, त्यानंतर दत्त महाराज, तसेच साईबाबा यांच्यापैकी कोणाची पण तुम्ही भक्ती करत असाल तर भक्ती करा, त्यातून तुम्हाला अवश्य फायदा होईल. गुरुवारच्या दिवशी या गुरूंची भक्ती केल्याने तुमचा गुरु प्रबळ राहतो. आणि तुमचं जर मी अंक ज्योतिषाप्रमाणे बोलेल तर मुलांक 3, भाग्यांक 3, पर्सनल इयर 3, पर्सनल मंथ 3, ज्याचा एक कुणाचा असेल त्याला उपाय म्हणून गुरुचं करायला हवे. तर गुरुवार हा अतिशय चांगला दिवस आहे, तर त्याचा तुम्ही भक्ती करून लाभ घ्यावा. Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. आजचे पंचांग दिनांक 20 जून 2024, मास ज्येष्ठ, दिन गुरुवार, पक्ष शुक्ल, शकसंवत 1946 क्रोधीनाम. सूर्योदय सकाळी 6:02 तर सूर्यास्त संध्याकाळी 7:19. चंद्र राशी वृश्चिक, तिथी त्रयोदशी सकाळी 7:49 पर्यंत, नक्षत्र अनुराधा संध्याकाळी 6:10 पर्यंत, चंद्रोदय संध्याकाळी 5:55. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:14 पासून ते 1:07 पर्यंत. राहुकाळ हा अशुभ काळ दुपारी 2:20 पासून तर 3:59 पर्यंत. यमगंड सकाळी 6:02 पासून ते 7:41 पर्यंत. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच संपवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.